नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र रेवती आहे. योग शिवा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून पंधरा मिनिटापासून ते बारा वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटापासून ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापासून ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र राहूबरोबर युती योग करणार आहे आणि शुक्राबरोबर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला अतिशय सतर्क राहणं गरजेचं राहील. तुमच्याबरोबर फसवणूक होणं, फसलं जाणं, फसवणूक होणं अशा प्रकारच्या काही गोष्टी घडण्याची शक्यता आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात काम होईल, परंतु त्याचे रिझल्ट्स तुम्हाला अपेक्षेप्रमाणे मिळणार नाहीत. या संदर्भात थोडी काळजी घ्या. कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस करण्याच्या संदर्भात सुद्धा सतर्क राहणं गरजेचं राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील. मात्र जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी मित्रपरिवारापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. आर्थिक संदर्भात काही अनपेक्षित उत्तम लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी जे सहकर्मी असेल किंवा वरिष्ठ असेल त्यांच्यापासून थोडंसं सा त्यांना त्यांच्याशी थोडंसं सावधपणे वागणं गरजेचं राहील. तुमची फसवणूक होऊ शकेल. काहीतरी गोष्टींच्या संदर्भात स्ट्रेस, टेन्शन जास्त येईल, काळजी घ्या. मात्र कामाच्या संदर्भात काही चांगल्या ऑपॉर्च्युनिटी वगैरे तुम्हाला येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी काही चांगल्या इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील, जरूर त्यावर काम करा. मात्र कुठल्याही प्रकारचे असे निर्णय घेऊ नका की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे जर का शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही अनपेक्षित त्रास डोळ्यासमोर येऊ शकतील. त्याचप्रमाणे इझी मनीच्या मागे अजिबात जाऊ नका, फसू शकाल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. आरोग्या आरोग्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होऊ शकतील. त्या तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण होईल. त्या संदर्भात थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण व्यवहार सहजपणे पूर्ण होताना दिसेल. हाती घेतलेली कामंसुद्धा आजच्या दिवशी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमचा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही अनपेक्षित संधी आजच्या दिवशी होऊ शकतील. त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. दिवस मात्र तुमच्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवरून मिसअंडरस्टँडिंग वगैरे होऊ शकेल आणि त्याचा प्रभाव किंवा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवर होऊ शकेल. त्या संदर्भात काळजी घ्या. मात्र आजच्या दिवशी विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. त्याचप्रमाणे जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा होतील. यानंतर जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातले जे स्त्री वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. जी कामं अडली आहे, जी कामं पूर्ण होत नाहीत त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण तुम्हाला निर्णय मिळू शकतील किंवा त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण युक्त्या मिळू शकतील. जरूर त्यावर काम करा. तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांच्याकडून त्यांच्यावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील, काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी थोडं खर्चावरती मात्र नियंत्रण नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण संकल्पना किंवा त्या संदर्भात संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील, काही महत्त्वपूर्ण इंट्युशन येऊ शकतील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगला राहील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. थोडंसं मानसिकदृष्ट्या तुम्ही अनस्टेबल राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.